स्वामी समर्थ श्री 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 स्वामी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि इंग्रजी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हां, हॅपी न्यू इयर सगळ्यांना आधी. सो आज आणि आम्ही सकाळचे वाजले सात, थोडा लेट झाला तरी आम्ही लवकर निघणार होतो. तो आम्ही आता इथून निघतोय. आम्ही इकडून जाणार घाटकोपर, घाटकोपरवरून आम्ही जाणार आहोत पळसदरीला, जे आज नवीन वर्षाची सुरुवात आम्ही स्वामींच्या दर्शनाने करणार आहोत. सो आज माझ्याबरोबर आहे अनुश्री, त्यानंतर इकडे आहे आरोही आणि आपल्याला घाटकोपरला आज आपल्याला सुलभाताई भेटणार आहे आणि आयुष भेटणार आहे. अभिजितचं प्लॅनिंग कॅन्सल झालेलं आहे काही कारणास्तव, सो नेक्स्ट आपण त्याला घेऊन जाऊ तिकडे पुन्हा. सो चला तर निघूया. तर बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. आता आपण डायरेक्ट जाऊया घाटकोपरला आणि मग त्या लोकांना भेटूया. चला तर मग मित्रांनो, आम्ही घाटकोपरला आता गाडी पार्किंग केली आहे. आता इकडे सुलभाताई आणि आयुष आहे. सो बघू ती लोक आले का आपण आता स्टेशनला. आणि आयुष आलेले आहे तिकडे. चला भाऊ. सो इकडे सुलभाताई आणि इकडे आयुष आहे. गुड मॉर्निंग करा सगळ्यांनी, दोघांनी. ताई गुड मॉर्निंग करा.
Good morning.
चला चला, आज आपल्याबरोबर आहे, आपल्याकडे अभिजित नाही यावेळी. सो चला तर निघूया आपण. आता तिकीट काढलेली आहे आपण. फायनली आम्ही पळसदरीला उतरलोय. ट्रेनला गर्दी भरपूर होती. तो आम्ही घाटकोपर, घाटकोपर ते कर्जत आणि कर्जतवरून आम्हाला लगेच पळ खोपोली ट्रेन भेटली पळसदरीसाठी. तर आता आम्ही सगळे उतरलो इकडे. आता इकडून आम्ही चाललोय स्वामींच्या मठामध्ये. तो चला तर आपण डायरेक्ट भेटूया पळसदरीला. तो हे बघा इकडे मागे बघा सगळेजण, गर्दी भरपूर आहे आज इथे, एक तारीख आहे म्हणून. तो चला तर आपण जाऊया. पब्लिक सगळी तिकडे चाललेत. आपण आजूबाजूला पूर्ण जंगल आहे इथे. हे बघा, हा ये बघू शकतो का? हे बघा बाजूला किती मस्त आलं बघ. असं वाटतं कोकणात आलो आपण, है ना? गावात आलोय आपण ना. हा गावात आलोय बघा, ते गावात आलोय.
अबू
हा चला तर हे बघ, हे बघ बकरी बघ. चला परिसर बघू शकतो आपण. इकडून आपल्याला चालत जायचंय. तो जर तुम्ही रिक्षाने तुम्ही कर्जतवरून डायरेक्ट रिक्षा पकडून जाऊ शकता. हे बघा असं आपल्याला वाट काढत जायचं आहे. हा असा ब्रिज आहे. स्ट्रेट आपण बाहेर प्लॅटफॉर्ममधून बाहेर निघाले की सरळ चालत यायचं आपल्याला इकडून. हे बघा असं वाटतं ना गावामध्ये आल्यासारखं. हे बघा इकडे आजूबाजूला, हे बघा इथे छोटंसं हे धरण आहे. आणि हे बघा इकडे पाणी बघा. वा जाऊया
नाही.
नाही. हे बघा मस्तपैकी इथे इकडे आहे काली कालिकाई मंदिर. हे देवीचं मंदिर आहे. इथे जाताना मध्येच लागतं. ला बोला अंबे माते की जय. चला ही बघा ट्रेनमध्ये जाते बघा. हे बघा, हे बघा आपल्या गावची ट्रेन जाते इथून.
मामाचे दार इथे
हां, इकडे मामाचं गाव इकडे या या.
दा दावना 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 दावना
हे बघा ट्रेन बघा, बघा किती लोक जातात सगळेजण. तिथेच ही वाट सरळ जाते. हां, तिला बघा कसं घेतला, दमले बोलते, पाय दुखतात, चालली नाही तरी.
दादा
आणि ते आरोही रडते. कुठे गेली ती?
मागे पुढे चल.
चला तर आपण जाऊया हळूहळू पुढे. दम लागला.
आई इथे
छोटंसं दुकान लागतं जिथे तुम्ही काही खाण्याचं किंवा पिण्याचं सामान पियासाठी ते घेऊ शकता. आणि इकडे आरोही आणि सुलभाताई येते बघा. आरोही रडत रडत येते. तिला वाटलं रिक्षा आहे, तिला सांगितलं मी इथून रिक्षा आहे करून. ती आली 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 आली. रामफळाचं झाड आणि समोर जिथे आपल्याला बोर्ड दिसतोय बघा, श्री स्वामी समर्थांचा मठ आहे बघा. इथे मठाकडे जाण्याचा मार्ग. सो इथून लेफ्ट मारलं की आतमध्ये स्वामींचा मठ आहे. हे बघा, दिसलं तुम्हाला मठाकडे जाण्याचा मार्ग. सो आपण इथून जाणार आहे डायरेक्ट लेफ्ट मारून मठामध्ये. चला लवकर चला. सगळं गाव इथे सगळ्यांनी बंगले बांधले जातात मोस्टली. ते बंगले दिसतील आपल्याला. छोटे छोटे गाव आहेत, आतमध्ये गाव आहे पूर्ण असं. इथून जाताना बघा, जाताना आपला एक छोटं बोर्ड दिसेल इकडे बघा, हनुमानाचं मंदिर. आणि इथे बघा, इकडे स्वामी समर्थाकडे जाण्याचा मार्ग इकडून. इकडे बघा शेणाने सारवलेलं आहे, मस्त बरं वाटतं गावच्या ठिकाणी. आणि बघा समोरचं सीन बघा, इथे पण गोठ आहे. पण नाश्ता करायचा असेल तर पूर्ण ब्रह्म स्नॅक्स कॉर्नर आहे बघा इकडे या बाजूला. सो मध्ये तुम्ही येऊन नाश्ता करू शकता. हा दमतो रे आता.
अरे मस्त रे.
हम्म हात सोडून झाला ते तिला. हा चल. हा, आणि इकडून जाताना मध्ये आपल्याला अशी छानशी जुनी अशी बावडी आपल्याला दिसते, विहीर दिसेल. बघूया आपण किती खोल आहे. सगळे येतात लोक, लवकर सकाळी गेलेले. आपण बघूया आता, म्हणजे बावडी बघूया आपण. पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, भरपूर आहे पाणी. चला.
पाणी भरत आहे.
हम्म आता सरळ रस्ता, रस्ता एवढा मस्त आहे ना, मजा येते चालायला. आणि हिला हात सोडून चालायचं. जा टाटा टाटा जा, जा. माहिती आहे तुला रस्ता? हा चल.
इथे बाबा इथे बाबा
हा हा बाबा चल. आणि हा इकडे पाट आहे पाण्याचा,
हे बघ, मस्त आहे.
काय ते पा
पाट, पाण्याचा पाट. हा बरोबर, पाणी आहे, नाना नाही, चल जाऊन दे.
नाही.
इकडं असं आता आज असतं तरी पण आज आहे का माहिती नाही. अशी ही वाट आहे आपली. हो, गुरुवारी मोस्टली असतं.
नीट चल, नीट चल.
आणि हे बघा समोर तुम्हाला मठ दिसत असेल, मी झूम करतो थोडंसं. हे बघा, हे गाड्या उभ्या तिथे.
जेवण
सो आता आपण पुढे जाऊया आधी. या बाजूला पूर्ण असं जंगलच आहे असं पूर्ण. सो चला तर मग बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि हे बघा इकडे छोटंसं आहे बघा, हे मला वाटतं तलाव असेल थोडंसं डबकं असं. आणि इकडे आपल्या हम्मा उभ्या आहेत, गाई उभ्या आहेत आपल्या. हे ब हम्मा ब बाबू, हे ब हे ब हा बदल बघा असा हे पूर्ण असं वातावरण आहे. हा मठ आहे. हा आपण मला वाटतं बॅक साईडने आलेला आहे, हा फ्रंटने पण असेल एक वेगळं. आपण फ्रंट साईडला जातो, कारण आपण रेल्वेने आलो तर आपण बॅक साईडला येतो. तर असंच जाऊया आपण आता आतमध्ये. चला लवकर. हे बघा इथे पार्किंग आहे. तर तुम्ही इकडून येता फ्रंट साईडला. आणि इकडे आहे आपलं हे बघा श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. आज गर्दी भरपूर आहे, तो आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा हम्मा बघा इकडे आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. तर असे बाजूला बघा स्टॉल आहेत आपल्याला. हे बघा इकडे अशा माळ आहेत. हे बघा म्हणजे हातपाय धुवून घेऊया.
तिचा हातपाय धुवून
इकडे हातपाय धुण्यासाठी सोय आहे. आणि इकडे आहे महाप्रसाद कक्षाकडे आणि पुढे आहे मठासाठी. तिकडे पुढे आहे शौचालयाकडे जाण्याकडे आणि इकडे आहे आपल्या या बाजूला. तर हातपाय धुवून घेऊया आपण. कक्षाकडे इथे प्रसाद कक्ष आहे. आणि इथे बघू शकतोय बघा इकडे हार आणि हे सगळं. हे कसं दिलं? एकशे वीस रुपयाला. सो हे आपण घेऊया. आणि आपले एक ताट घेतलेलं आहे. इकडे आहे श्री स्वामी समर्थ महाराज. इकडे स्वामी समर्थांची मोठी मूर्ती आहे इथे. सो आम्ही लाईनीत आलो आहे. हे बघा आमचा नानू, ए नानू. आणि इकडे गर्दी बघू शकतो आपण. आज एक तारीख असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. सो बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला मला महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तर ते बघू शकतो आपण गुरुवारी, रविवार आणि पौर्णिमा. सो तुम्हाला महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता तुम्ही इकडे येऊन. मग गर्दी बघू शकता आपल्या मागे. हो, गर्दी भरपूर आहे ना. आता इथे बघा इकडून पूर्ण असा गाभारा आहे इकडे या बाजूला पण. ते बघा इकडून या बाजूने ते भजनासाठी इकडे बसलेले आहेत लोक सगळे. बघा तो इकडून इथून लाईन चालू आपली होते. अजून आतमध्ये फिरायचं, त्यानंतर आपल्याला गाभाऱ्यात दर्शन भेटणार आहे डायरेक्ट. समोर गाभारा आहे आणि इकडे भजन आणि नामस्मरणासाठी लोकांनी बसलेले आहेत इकडे बघा. झालेले आहे.
योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री.
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम दिगंबरा दिगंबरा श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
स्वामी सेवकांना एक नम्र विनंती आहे, ज्यांना कुणाची जर जर कुणाला सेवा करायची सर्वांनी जायचंय.
नैवेद्य आलेला आहे बघा स्वामींसाठी, घेऊन जातात, वाजत आणलेला आहे तो पण नैवेद्य. बघा, स्वामींजवळ नैवेद्य असा वाजत आणलेला आहे. झालेलं आहे.
गोपाळा गोपाळा
देवकी नंदन गोपाळा
गोपाळा गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा.
तालुका कर्जत, जिल्हा रायगड, पळसदरी ते आहे श्री स्वामी समर्थांचे मठ. पुण्याहून मुंबईच्या दिशेने जाताना स्वामी समर्थांनी येथे बावीस दिवस वास्तव्य केला होता. अवघ्या बावीस दिवसात या मठाचे बांधकाम पूर्ण करून निर्मिती केली ते मठाधिपती दादा यांनी. सात डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव दत्त जयंतीच्या मुहूर्तावर या मठाचे भूमिपूजन झाले. पाहता पाहता पळसदरी कधी पुण्यनगरी झाली हे कळलेच नाही. गणपती बाप्पा मोरया. आतमध्ये गाभाऱ्यात स्वामींचा फोटो आणि पायाशी स्वामींचा मुखवटा आहे. डाव्या बाजूला स्वामींची उभी मूर्ती आहे. मठाच्या खाली तळघर म्हणजे स्वामींचे ध्यान मंदिर आहे. तेथे काळोख होता. मूर्तीच्या आजूबाजूला जेवढा दिव्याचा प्रकाश होता तेवढाच त्या प्रकाशात स्वामींचे कारुण्याने भरलेले डोळे मात्र आपल्यावर कृपेचा वर्षाव करत आहेत असे भासते. मठात प्रवेश केल्यावर मठाचे प्रशस्त आवार डोळ्यात भरते. समोर स्टेजवर गणपतीची सुंदर मूर्ती आहे. मूर्तीवर नागाने छत्र धरले आहे.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्, तन्नो कृष्ण प्रचोदयात्, तन्नो कृष्ण प्रचोदयात्.
Swami संदेश श्री Swami अन्नदानासाठी हे बघा Swami लाईनीमध्ये उभा आहे महाप्रसादासाठी. आणि इकडे महाप्रसादाची सोय. हो तेच ना. मग आणि सेवेकरी आहे ते बघा, हे ठाण्यावर येतात खास, म्हणजे सेवा करायची असेल तर माणूस कुठूनही येऊ शकतो स्वामींची. हे बघा, आणि इकडे हे बघा, इकडे अन्नदान केलं जातं, इकडे आपल्याला वाढलं जातं इकडे या साईडला. जेवण झाल्यानंतर आपल्याला स्वतःचा ताट आपल्याला स्वतः धुवायचा आणि त्यांना देऊन यायचं आहे. ही चांगली एक सेवा आहे मला वाटतं. फायनली आम्ही महाप्रसाद लाभ घेऊन बाहेर आलो आणि ते आम्हाला गोमाता दिसली आहे. बघा, हात लाव, जय करा आम्हाला, जय माता दी. हां, इकडे भरपूर अम्मा आहे तिथे. हे बघा, दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला इथे अशा गावातल्या महिला भाजी विकताना दिसतील. सो जमलं तर त्यांना कडून भाजी घेऊन तुम्ही हेल्प करू शकता. केळी आहेत, भाजी आहे, काकडी आहे, ते मुळा आहे, काकडी आहे, केळी आहेत, पेरू आहे. आणि ते बघा आपलं शेंगदाणे आहेत, चिंच आहेत, बोरं आहेत. होय,
कुठली पोरं पाहिजे तुला? कच्चा झाडा ना.
पन्नासला अर्धी बोरं आहेत, चिकू आहे. अनुश्रीला भूक लागली म्हणून आम्ही इकडे आलो स्वामी समर्थ स्नॅक्स कॉर्नरच्या इथे. अम्मा बाय. चला बघू आपण अनुश्रीसाठी काय भेटतं का खायला. मी फायनली निघालोय स्वामींच्या मठाच्या इथून. हे बघा, चालतंय बघा कसा ऊन कडक आहे एकदम, उन्हाळ्याचं ऊन आहे ना तसं कडक ऊन आहे एकदम. सो आम्ही निघालोय आणि त्याला हात न धरता चा चालायचं आहे.
ए अभि, आयुष हात पकड पुढे गडगडत जाते. फक्त असंच हात तो फक्त लक्ष ठेव.
सो आम्ही आता बघू, ट्रेनची वाट बघतो, दोन की काहीतरी ट्रेन आहे. सो आम्ही निघतो आता तिथून. चला तर मग कसं वाटलं आतमध्ये?
मस्त.
खूप मस्त होतं ना.
असं काही गर्दी अशी होती पण लाईन चालत लाईन चालत होती, जेवणाला पण लाईन चालत होती.
एक तासात झालं मला वाटतं आपलं दर्शन ना. एक तासात दर्शन झालं. त्यानंतर मला वाटतं पंधरा वीस मिनिटात आपल्याला भोजन आहे ना, महाप्रसाद होता.
आज नशिबाने आज आम्हाला जेवण भेटलं, महाप्रसाद.
हो, महाप्रसाद भेटला,
कारण महाप्रसाद फक्त गुरुवारी रविवार,
रविवार असतो, सो आम्हाला ते भेटलेलं आहे. सो हो, जेवण नाही त्या आजूबाजूला एवढं काय स्नॅक्स कॉर्नर आहेत, वडापाव आणि हे सगळं आहे, बाकी असं हां बाकी असं काही नाही.
नाही तर इथे जेवलपास जेवण नाहीच आहे काही. ते बाजूला स्नॅक्स आहे, वडापाव वगैरे, पण ते नाही जमणार कारण लांब.
अरे ट्रेन गेली बघा, ट्रेन गेली आपली एक, हे बघा एक गेली आता. आता ह्याच्यानंतरची तुम्हाला झूम करून दाखवतो बघा, पोरं बघा मासे पकडतात. हे बघा दिसतंय का, हे माती टाकून काहीतरी चाललंय त्यांचं. हे बघा,
दोन सहाशे अजून नाहीच, दोन सहाशे बाबा, दोन सहाशे यायचे असेल.
हो हे बघा,
तसे दोन वाजले.
ते बघा आजी बघा खेकडे पकडत जात आहेत. हे बघा, हे काय रे खेकडे पकडतो मासे.
काय बोलतच नाही.
हा रे,
चला चला, आपली ट्रेन आहे, ट्रेन चुकायची.
हो इथे इथे मासे आहेत ह्याच्यात, ह्याच्यात आहे मासे,
हो चला,
आहेत आहेत.
आहे ते बघ मासे आहे त्याच्यात.
चुकेल आपली.
चला
तिला उचलून घे तू.
हा पण हात.
तो फायनली मित्रांनो आम्ही घरी आलेलो आहे आणि भरपूर म्हणजे एक दोन ऊन भरपूर होता आणि अडीच तासाचा प्रवास करून आम्ही घरी आलेलो आहे.
ऊन भरपूर होत.
तर अनुश्री बघायचे तुम्हाला, हे बघा कुठे गेली, हे बघा थकले.
मुंबईपेक्षा मुंबईपेक्षा तिकडे ऊन खूप आहे.
मुंबईपेक्षा ऊन भरपूर आहे आणि एकदम कडक ऊन आहे, एकदम असं ऊन बोलतात मे महिन्यातलं ऊन ना.
हम्म.
तर हो, आणि पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता त्याचं टायमिंग, कसं जायचं काय जायचं.
त्याच्याने थकायला झालं, बाकी काय नाही. अजून पण आम्ही निघालो तेव्हा पण भरपूर जण जात होती, भरपूर जण जात होते.
हां अजून पण येत होते, म्हणजे आम्ही सव्वा तीनची ट्रेन पकडली, साडेतीनची ट्रेन पकडली, तर म्हणजे येणारे होते काही येत होते अजून,
म्हणजे परत भाऊ आणि वहिनी आणि भावाची मुलगी तिघ जण परत गेले,
परत जात गेले ती लोकं तिकडे, आम्ही इकडे आलो ती लोकं पळसदरीला गेलेले आहेत.
तिकडे गेले.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की सांगा. हो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय.
चला so bye bye, take care आणि स्वतःची काळजी घ्या.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.